नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू होण्याआधी आपल्याला घराबाहेर या वस्तू ज्या आहेत त्या काढायच्या आहेत, कारण आपल्या या घरातील वस्तूंमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा असते. तर श्रावण महिन्यामध्ये आपण जे काही सेवा व्रत करतो, देवाची जी काही साधना करतो त्याचे आपल्याला फळ मिळत नाही. कितीही मन लावून आपण सेवा साधना केली तरीही या गोष्टींमध्ये जी नकारात्मकता साठवलेली असते आणि त्याचा दुष्परिणाम प्रभाव आपल्या सेवेवर, आपल्या जीवनावर पडतो आणि मग आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे काही पाहिजे आहे, जे इच्छित फळ आपल्याला पाहिजे असते सेवा साधना केल्यामुळे, ते आपल्याला मिळत नाही. 24 जुलै ह्या दिवशी अमावस्या आहे आणि अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी 25 जुलैपासून शुक्रवारी श्रावण महिना सुरू होणार आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी तुमचे घर स्वच्छ केले तर ते अतिउत्तम असते. अमावस्येला आपण आपल्या घरातील अशा काही वस्तू काढून टाकल्या ज्या वस्तूंमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता वाढते, ज्या वस्तू जुन्या आहेत, बिनकामाच्या आहेत, आपल्या वापरण्यात येत नाहीत, ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये अडगळ निर्माण होते, तर ह्या गोष्टी आपल्या घरातून बाहेर जाऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागतात आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. चातुर्मासातील सर्वात श्रेष्ठ असा हा श्रावण महिना मानला जातो. श्रावण महिना हा अत्यंत सात्विक आणि पवित्र असा महिना आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस देखील अत्यंत महत्त्वाचा असतो. श्रावण महिना हा संपूर्णपणे भगवान शिव महादेव यांना समर्पित असतात. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक भक्त हे महादेवाची उपासना आराधना करतात आणि आपली जी काही इच्छा आहे ती महादेवांकडून पूर्ण करून घेतात. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये केलेली जप, तप, साधना, सेवा, पूजा, व्रत वैकल्य याचे आपल्याला दुप्पट प्रकारात, दुप्पट प्रमाणामध्ये आपल्याला फळ मिळते. म्हणून आपण जी काही सेवा वगैरे करणार आहोत तर श्रावण महिन्यामध्ये जेवढी आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आपण वाढवण्याचा प्रयत्न करू तेवढे आपल्याला ह्या महिन्यात करायचे आहे. तत्पूर्वी श्रावण महिना सुरू होण्याच्या पूर्वीच, सुरू होण्याच्या आधी आपण आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जेच्या ज्या काही वस्तू आहेत त्या बाहेर काढल्या पाहिजेत. बघा, आपल्या वास्तूमध्ये ज्या काही वस्तू असतात त्या वस्तूंचा प्रत्येक आपल्या जीवनावरती वाईट किंवा चांगला असा परिणाम होत असतो. कारण प्रत्येक वस्तूमध्ये त्या स्वतःमध्ये काहीतरी ऊर्जा साठवण्याची क्षमता असते. मग काही वस्तूंमध्ये निगेटिव्हिटी किंवा काही वस्तूंमध्ये पॉझिटिव्हिटी खेचून घेण्याची क्षमता असते. तर त्याच्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक वस्तूमध्ये तिची अशी ऊर्जा साठवून ठेवण्याच्या क्षमतेने आपल्याला त्या क्षमतेमुळे त्रास होतो आणि त्याचा आपल्या जीवनावरती अनावश्यक असे दुष्परिणाम आपल्याला होऊ लागतात. त्यामुळे सर्वात पहिले आपल्या घरामध्ये जर काही तुटलेले फुटलेले वस्तू असतील, भग्न झालेले काही वस्तू असतील तर ते आपल्याला घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहेत.
अगदी प्रत्येक घरामध्ये तिजोरी किंवा लॉकर असणे असे गरजेचे नाही, परंतु आपले मौल्यवान वस्तू, दागिने आपण ज्या ठिकाणी ठेवतो त्याला म्हणजे तिजोरीच म्हणा, अशी तिजोरी आपण आपल्या घरातील सर्वात प्रथम स्वच्छ करायची आहे. भलेही त्या तिजोरीमध्ये आपले 100 रुपये असले तरी देखील आपल्याला ती स्वच्छ करायचं आहे. 100 रुपये असले तरी देखील ते आपल्यासाठी आपली मेहनत, आपलं धन असते. म्हणून तिजोरी ठेवायची जी जागा असते, तिजोरी असते, ही स्वच्छ करायची असते. त्याचबरोबर तुटकी फुटकी तिजोरी देखील आपण आपल्या घरामध्ये ठेवायची नाही. अशा प्रकारची तिजोरी आपल्या घरामध्ये असेल तर तुमच्या घरामध्ये नक्कीच दारिद्र्यता येते. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर तुटलेले फुटलेले भांडे असतील, ॲल्युमिनियमचे, स्टीलचे चिरलेले भांडे असतील, अगदी ग्लास, पेला, ताटं किंवा टोप असे काहीही तुटलेले किंवा चिरलेले, तडा गेलेले असेल किंवा काचेचे जे भांडे असतात त्याला तडा वगैरे गेलेले असतील तर या वस्तू देखील आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. आपल्या घरातील तुटक्या फुटक्या वस्तू असतात, त्याच्यामुळे आपल्याला हानी नक्कीच भोगावी लागते. बऱ्याच वेळा कित्येक तरी घरांमध्ये असे होते की पैसा हा भरपूर त्यांच्या घरामध्ये येत असतो, परंतु भरपूर पैसा येऊन देखील त्यांच्या घरामध्ये तो पैसा टिकत नाही. पैसा अगदी पाण्यासारखा त्यांच्याकडून खर्च होतो, अगदी वायफळ गोष्टींमध्ये पैसा खर्च होतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या देवघरामध्ये तुटलेले फुटलेले, खंडित झालेले देवांच्या मूर्ती, टाक, प्रतिमा आपल्याला अजिबात ठेवायच्या नाही. असे असल्यामुळे तुमच्या घरातील आर्थिक स्थिती जी आहे ती बिघडते. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये काही ग्रंथ आहेत आणि ते ग्रंथ देखील तुटलेले वगैरे असतील, म्हणजे त्यांची पानं वगैरे काही खराब झाली असतील, पानं काही फाटलेली असतील तर ती ग्रंथ देखील आपल्याला पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायची आहे. तुम्ही त्या ठिकाणी नवीन ग्रंथ घेऊन या, परंतु फाटलेले वगैरे पानं असलेले ग्रंथ आपण देवघरामध्ये ठेवायचे नाही. आपल्या घरामध्ये सर्व वस्तू अगदी छान, सुंदर आणि सुबकच असायला हवे आहेत. आपलं घर भलेही छोटे असेना, परंतु अगदी टापटीप असणे अत्यंत गरजेचे असते. त्याचबरोबर अगदी महत्त्वाचे असेल तर ते आपल्या घरामध्ये काही रद्दी वगैरे असेल, काही भंगार असेल तर ते देखील आपण आपल्या घरातून बाहेर काढून द्यायचे आहे. तुम्ही जर तुमच्या घरातील स्टोर रूम किंवा मग अगदी तुमचा पोटमाळा असेल, ह्या पोटमाळ्यावरती तुम्हाला न लागणाऱ्या वस्तू त्या ठिकाणी ठेवत असाल, त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये अडगळ निर्माण होत असेल आणि वर्षानुवर्ष तुम्ही ते साफ देखील करत नसतील, कारण तुम्ही ते रोजच्या वापरामध्ये वापरत नाही. किंबहुना कंटाळा करून देखील आपण आपला पोटमाळा साफ करत नसू तर फक्त खालची खोली आवरून घेऊन स्वच्छ करत असेल तरी देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही टिकून राहते. कारण वर्षानुवर्ष त्याच ठिकाणी पडलेले जे काही वस्तू असतात त्या आपण जर एका ठिकाणावरून उचलल्या नाही तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त नकारात्मक प्रभाव नक्कीच असतो आणि त्या ठिकाणी नक्कीच आपल्या घरामध्ये दरिद्रता, गरिबी येते. म्हणून नक्की सर्वांनी हे लक्षात घ्यावे. जर आपण आपल्या स्टोर रूममध्ये किंवा पोटमाळ्यामध्ये अशा काही वस्तू ठेवलेल्या आहेत, ते तुटलेल्या फुटलेल्या आहेत किंवा मग चांगल्या अवस्थेमध्ये असल्या तरी देखील आपण ते वापरत नाही आणि तरी देखील ते आपण स्टोअर करून ठेवलेले आहेत, तर ते आपल्याला घराच्या बाहेर नक्की काढायचे असतील. तुम्ही तुमच्या पोटमाळ्यावरती अगदी छान अवस्थेमध्ये ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत परंतु तुम्ही वापरत नाहीत, तर त्या वस्तू तुम्ही एखाद्या गरजूंना द्या, दान करा. त्यामुळे तुम्हाला नक्कीच पुण्य मिळेल. परंतु अशा बऱ्याच वर्षी अडगळीच्या ठिकाणी वस्तू साठवून ठेवू नका. त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता येते हा विचार देखील आपण कधी केला नसेल. त्याचबरोबर श्रावण महिन्याच्या पाठोपाठच दिवाळी, दसरा असे देखील मोठे महत्त्वाचे सण येत आहेत. तर अमावस्येच्या दिवशी जर आपण आपल्या घराची स्वच्छता करू, आपल्या घरातील घाण बाहेर काढून देऊ, तर नक्कीच ह्याचा आपल्याला फायदा होतो. काही वस्तूंची आपल्याला गरज नाही आहे तर त्या वस्तू नक्की गरिबांना दान करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट असेल तर ते आपल्या घरातील स्वयंपाकगृह, किचन. आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा हा वास असतो, तिकडे तिचा आशीर्वाद असतो. परंतु ज्यावेळेस आपलं स्वयंपाकघर हे स्वच्छ असते तेव्हाच त्या ठिकाणीच आपल्या घरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. परंतु आपले स्वयंपाकघर हे स्वच्छ नसेल त्या ठिकाणी माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद नसतो. म्हणून आपल्या किचनमध्ये देखील आपल्याला टापटीपणा, नीटनेटका, स्वच्छता ही राखून ठेवायची आहे. किचनमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वस्तू देखील ठेवू नका. काही खाण्याचे पदार्थ असतील ते जास्तीत जास्त दिवस ठेवण्याचा देखील प्रयत्न करत जाऊ नका. त्याचबरोबर काही खाण्याच्या वस्तू आहेत ते देखील एका डब्यामध्ये वगैरे नीटनेटके भरून ठेवत जा, जेणेकरून त्याला बुरशी वगैरे लागता कामा नये. त्याचबरोबर आपण आपल्या किचनमध्येच आपण लोणचं वगैरे ठेवत असतो, काही चटण्या ठेवत असतो, तर त्या चटण्या लोणचांकडे देखील आपल्याला लक्ष द्यायचे असते. ज्या म्हणजे खराब झालेले लोणचं, चटणी असेल तर ते देखील आपण आपल्या किचनमध्ये ठेवायचे नसते, ते देखील आपण नक्कीच कचऱ्यामध्ये फेकून द्यायचे असते. त्याचबरोबर श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि सात्विक असा महिना आहे. म्हणून प्रत्येक घरामध्ये श्रावण महिना हा अगदी पाळला जातो. पूर्ण महिनाभर आपण मांसाहार वर्ज्य करत असतो. म्हणून आपल्या जर फ्रीजमध्ये अंडी असतील किंवा कुठला मांसाहार जन्य पदार्थ वगैरे असेल तर तो देखील आपल्या फ्रीजमध्ये देखील स्टोअर करून ठेवू नका, ते देखील आपल्या घराच्या बाहेर काढून द्या. किचनमध्ये आपल्या घाणेरडापणा अजिबात नको. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कपडे म्हणजे स्त्रियांचा, महिलांचा किंबहुना पुरुष मंडळींचा देखील अगदी जीव आपुलकीचा, जीवाचा असा तो भाग असतो. आपण जेव्हा नवीन कपडे घेतो, परंतु नवीन कपडे घेत असताना आपल्या घरामध्ये आपले जुने कपडे आहेत ह्याचं भान आपल्याला नसतं आणि आपण नवीन कपडे घेऊन येतो आणि ते जुने कपडे देखील तसेच आपल्या कपाटामध्ये स्टोअर करून ठेवत असतो.
परंतु आपण ते जुने कपडे वापरत नाही, ते तसेच आपण ठेवून देतो, तर त्याच्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागतात. म्हणून आपण जेव्हा केव्हा नवीन कपडे घेणार आहोत त्याच्या अगोदरच आपण जे कपडे घालत नाही, आपण जुने झालेले कपडे आहेत ते एका गरिबी गरजूंना आपण नक्कीच दान करू शकतो. आपण आपले कपडे दुसऱ्यांना देण्याच्या अगोदर मिठाच्या पाण्यामधून स्वच्छ काढून घ्यायचं आहे, स्वच्छ कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतरच आपले कपडे आपण इतरांना हे द्यायचे आहेत, म्हणजे आपण त्याचे दान करू शकतो. म्हणजेच आपण आपल्या घरामध्ये अगदी वर्षानुवर्ष आपण घरामध्ये तेच तेच कपडे ठेवायचे नाही. त्याचबरोबर आपण जर दान करणार आहेत कपडे तर ते चांगल्या अवस्थेमध्ये दान करावे. फाटलेले तुटलेले कपडे अजिबात दान करू नये, याच्यामुळे आपल्याला दोष लागू शकतो. त्याचबरोबर आपल्या घरातील जे मुख्य प्रवेशद्वार म्हणजे आपला दरवाजा असतो, दरवाजा आपला छान अवस्थेमध्ये असलेला पाहिजे. दरवाजामधून जर काही आवाज येत असेल, किरकिर असा आवाज येत असेल किंवा त्याची कडी वगैरे जर तुटलेली वगैरे असेल तर ती तुम्ही रिपेअर करून घ्यायची आहे. चांगल्या अवस्थेमध्ये दरवाजा असायला हवा. तुटलेल्या वगैरे अवस्थेमध्ये कधीही घराचा दरवाजा असू नये, त्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचबरोबर बंद पडलेले घड्याळ देखील आपण आपल्या घरामध्ये ठेवायचे नाही. म्हणून अगदी काळजीपूर्वक सर्व बाजूने आपल्याला लक्ष द्यायचे असते की कुठल्या वस्तूमुळे, कुठल्या गोष्टीमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता फार प्रमाणात वाढू लागते. तर नक्कीच आपण हे सर्व काही कटाक्षाने पाळायचे आहेत. त्याचबरोबर दसरा दिवाळी देखील येत आहे, म्हणून तुम्ही श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदरच थोडी थोडी का होईना आपल्या घराची स्वच्छता करायला घेतली तरी देखील तुमच्यासाठी ते उत्तम ठरतं. तुम्हाला काही बर्डन देखील आल्यासारखं वाटणार नाही. तुमचा अगदी वेळ देखील मॅनेज होऊन तुम्ही हे सर्व काही स्वच्छता करू शकता आणि आपलं घर अगदी सकारात्मक करू शकता. चातुर्मासामध्ये आपण प्रत्येक जण घरामध्ये काही ना काहीतरी आपल्या इच्छेने यथाशक्तीप्रमाणे व्रतवैकल्य करत असतो. या व्रतवैकल्य पूजा साधनेचा आपल्याला नक्कीच फळ मिळावे अशी सर्वांची इच्छा असते. म्हणून सर्वात प्रथम आपले घर हे स्वच्छ ठेवावे. प्रत्येक देवी देवतांना घर हे स्वच्छ म्हणजे स्वच्छतेची जागा असलेलीच ठिकाणं आवडतात आणि ज्या घरी स्वच्छता असते त्याच ठिकाणी सर्व देवी देवतांचा वास होत असतो. त्याचबरोबर आपल्या घरातील जी उत्तर दिशा असते ती माता लक्ष्मी आणि कुबेर यांची दिशा असते. माता लक्ष्मी त्या दिशेहून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, म्हणून ह्या ठिकाणी तुम्ही तुमची तिजोरी ठेवली तर अतिउत्तम राहील. परंतु उत्तर दिशेला अडगळीच्या वस्तू ठेवू नका. तिकडे त्या ठिकाणी चप्पलचे स्टँड, शू रॅक वगैरे देखील आपण ठेवायचे नाही. त्याचबरोबर आपल्या घराच्या बाहेर ढीगभर चपलांचा जो सडा पडलेला असतो ते देखील आपल्याला स्वच्छ करायचा आहे. वापरातील आपल्या ज्या चपला आहेत त्याच आपण ठेवायच्या आहेत. ते देखील आपल्या घराच्या अगदी बाजूलाच नव्हे तर म्हणजे आपल्या दरवाजाच्या अगदी शेजारी ठेवा, परंतु स्वच्छ एखादं स्टँड वगैरे घ्या, शू रॅक घ्या आणि त्याच्यावरती छान असं तुम्ही तुमच्या चप्पलांची मांडणी करा. आणि त्यातच तुमच्या घरामध्ये जर असंख्य प्रमाणामध्ये शूज वगैरे असतील, लहान मुलांचे बूट्स वगैरे असतील, ते आता ते वापरत नाही आहेत, तर ते फक्त आठवण म्हणून जपून ठेवू नका. ज्या चपलांची जोड आपल्याला कामी नाही आहे, आपण ते घालत नाही आहे, तर ते देखील आपल्या घरामध्ये ठेवणे अशुभ मानले जाते. फक्त आपल्या घरातच नव्हे तर आपलं ज्या ठिकाणी व्यवसाय असेल, उद्योगधंदा आपण ज्या ठिकाणी करतोय, आपलं ऑफिसचं ठिकाण असेल किंवा एखादं छोटं मोठं दुकान वगैरे असेल, अगदी त्या ठिकाणी देखील आपल्याला ह्या स्वच्छतेचं पालन आवर्जून केले पाहिजे. त्याचबरोबर घरातील स्वच्छतेचं पालन फक्त घरातील स्त्रियांनीच नव्हे, महिलांनीच नव्हे, तर घरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तींनी हे केलं पाहिजे. पुरुष मंडळी, अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी आपल्या घराची स्वच्छता करण्याचे पालन हे नक्की केले पाहिजे. आपल्या घरामध्ये जर महादेवांचा कृपा आशीर्वाद असावा, आपल्या घरावर, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरती महादेवांची, गणपती बाप्पाची विशेष अशी कृपा प्राप्ती आपल्याला हवी असेल तर आपले घर हे अगदी छान टापटीप ठेवायलाच हवे. सर्वांच्या आयुष्यामध्ये पैसा म्हणजे सर्व काही नसतं. आपल्या आयुष्यामध्ये मानसिक त्याचबरोबर शारीरिक समाधानासाठी आपल्याला हे सर्व पालन करणे अत्यंत महत्त्वाचे असते आणि असे केल्यामुळे आपल्या घरामध्ये शांतता टिकते, आपल्या घरातलं वातावरण छान राहते, आनंदी राहते. आपल्या घरामध्ये जर कोणी बाहेरची व्यक्ती आली तर ते व्यक्ती आपल्या घरामध्ये आल्याबरोबरच तिला प्रसन्न वाटले पाहिजे, असं आपल्याला आपलं घर ठेवायचं आहे. अगदी छोट्यातील छोटं घर असलं तरी देखील खूप टापटीप ठेवले पाहिजे आणि मोठ्यातील मोठं घर असलं तरी देखील टापटीप ठेवणे गरजेचे असते. असं कधीतरी आपल्याला अनुभव देखील आला असेल, आपण एखाद्या छोट्या घरी गेलोय परंतु त्यांच्या घरात गेल्या गेल्या आपल्याला खूप प्रसन्न वाटते आणि कोणत्या तरी अशा ठिकाणी आपण गेलोय ज्यांचे घर भले मोठे आहे, अगदी 4-5 रूम्सचे घर आहे त्यांचे, परंतु त्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला प्रसन्न वाटत नाही. त्या ठिकाणी आपल्याला असं वाटतं की खूप वस्तू अशा पडलेल्या वगैरे असतात आणि तिकडे आपल्याला बेचैनीसारखं वाटतं. त्याच्यामुळे नेहमी आपण नक्कीच आपल्या घराची काळजी घेणे आवश्यक असते की जेणेकरून आपल्या घरात जरी कोणीही बाहेरची व्यक्ती आली, आपण स्वतः घरामध्ये राहतोय तरी देखील आपल्या घरात आल्याबरोबर आपल्याला प्रसन्न वाटले पाहिजे. तर घर आपलं स्वतःचं असू दे किंवा आपण भाड्याच्या घरामध्ये राहतोय तरी देखील आपल्याला ह्या सर्व गोष्टींचे पालन करणे अनिवार्य असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी बारीक बारीक गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त जरी तुम्हाला आणखीन काही गोष्टी असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. न चुकता न विसरता श्रावण महिना येण्याआधी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी आपल्या घराची स्वच्छता करा, जळमटं वगैरे काढून द्या. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या माहितीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.